नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर तुम्ही बघू शकता आपल्या लाडाच्या अर्पिता ताईला काय झाले नेमकं. ओ अर्पिता ताई, का असं नाराज झाला हो तुम्ही? काय नेमकं कारण काय स्पष्टपणे मराठीत सांगू शकाल का तुम्ही? जर सांगितलं तर तुम्हाला मी लय काय नाही थोडं तरी तुमच्या त्या ज्या नाराज झालेला चेहरा आहे ती हसवण्यासाठी काय ते प्रयत्न करू शकतो. तर बोला नेमकं काय झालं तुम्हाला, एवढं रागा रागा का पाहू राहिलं तुम्ही?
आल्यापासून बेडका सगळं टार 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 करता, तुम्हाला एवढं कळणार मी फुगायसारखी मोठी फुगली म्हणून.
मग तेच तर विचारतोय ना.
हा, का फुगली ते विचारा मग.
बर, ती सगळं जाऊ दे. मग तू बेडकासारखी टम अशी का फुगली चपाती होणी? जणू काय चपाती रागायला जायची तशी तू का रागायला गेली?
मला शाबू आणला नाही तुम्ही खायला.
आणि काय करायचं शाबू आणून तुला?
आज उपास असतो पवनचे पप्पा, उद्या गणपती यायचे तर आज हरितालिकेचा उपास असतो.
हां, आज हरितालिकेचा उपास असतो का अर्पिता?
मग उपास करावा लागतो, तुम्ही शाबू आणला नाही.
बर बर बर, जाऊ दे, आता जाऊन घेऊन येतो. तू कशाला टेन्शन घेती, कारण मी एवढा मोठा आहे ना इथं तुझी हाऊस पुरवायला.
हं. हं, जावा लवकर, सकाळपासून मी उपाशी, पटदिशी मला शाबू खाऊ द्या.
बर बर, शाबू खाल्ल्यावर उपास तुला घडल.
आणि तसला नाही ना शाबू पण तळलेला.
बर बर, चालेल, ठीक आहे.
हं.